krushi varta channel मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, krushi varta channelचे संपूर्ण प्रॅक्टिकल व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि समोरील बेल आयकॉन आहे तिला वरती सेट करून ठेवा, कारण व्हिडिओ नोटिफिकेशन पडल्यानंतर ताबडतोब याची माहिती मित्रांनो आपल्यापर्यंत आली पाहिजे. कारण प्रॅक्टिकल शेड्यूल मित्रांनो आता आपलं चालू झालेलं आहे आणि प्रॅक्टिकल शेड्यूल आपल्याला दुसरं कोणीही ते दाखवत नाही, जेणेकरून आपला कांदा लागवडीपासून ते कांदा काढणीपर्यंत संपूर्ण नियोजन आपल्यापर्यंत आपण देत आलेलो आहे, पुढे पण देणार आहोत. तर चॅनल मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण माहिती पाहणार आहोत पाणी व्यवस्थापन. कांद्यामध्ये जे मुख्य समस्या अनेक मित्रांना असते पाण्याची, तर पाणी कोणत्या जमिनीला किती द्यावं हे अनेक शेतकरी मित्रांना समजत नाही. अनेक बुरशीजन्य रोग असतात, करपा असतो, कांद्याची वाढ होत नाही, असे जे संभाव्य दुष्परिणाम होतात त्या पाण्याच्या चुकीमुळे होतात. तर कांद्याला किती पाणी देणं गरजेचं असतं हेच अनेक शेतकरी मित्र येथे चूक करतात, त्यामुळे आपल्याला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. तर आता आपण कांद्यामध्ये जे रासायनिक खताचं डोस नियोजन आहे ते पण पाहिलेलं आहे, फवारणी नियोजन आहे ते पण पाहिलेलं आहे. आता राहिला प्रश्न पाणी नियोजनचा, तर ते आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर कांद्यामध्ये मित्रांनो पाण्याचा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. आता जे मुख्य प्रश्न आहेत त्या विषयाला आपण इथे हात घालणार आहोत. तर आता हलक्या जमिनीमध्ये पाणी जे आहे ते आपण किती द्यायचं, तर अनेक शेतकरी मित्र पाण्यावरती पाणी, पाण्यावरती पाणी देतात. पाण्याची जी विश्रांती जमिनीला द्यायची असते ती अनेक शेतकरी मित्रांकडून येथे जात नाही आणि पीक आपलं जे आहे ते ट्रेसमध्ये जातं. म्हणजे पिकावरती करपा असू द्या किंवा पिवळकी असू द्या, ही कधीही हटत नाही. तर हे असे पाण्याचे दुष्परिणाम होतात. तर हलक्या जमिनीमध्ये आपण 8 दिवसाची पाळी येथे जर पाण्याची दिली, सुरुवातीच्या कालावधीमध्ये आपण थोडं ताणून पाणी कांद्याला जर दिलं तर निश्चित आपल्या कांद्याची ग्रोथ चांगल्या पद्धतीने होते, कांद्यावरती ग्रीनरी टिकून राहते, हिरवेपणा कांद्याचा बनून राहतो आणि कांद्याची वाढ व्यवस्थित होत चालते. थंडीच्या दिवसामध्ये हलक्या जमिनीमध्ये आपण 8 दिवसापर्यंत पाण्याची पाळी जरी दिली नाही तरी काही हरकत नाही, परंतु थोडं थोडं उष्णता जर आपल्या जमिनीमध्ये किंवा आपल्या भागामध्ये आपल्याला जाणवायला लागली तर जे अंतर आहे ते थोडं आपण 2-3 दिवस आधी पण येथे घेऊ शकता. म्हणजे 6 दिवसापर्यंत किंवा 5 दिवसापर्यंत हलक्या जमिनीसाठी मी तुम्हाला सांगतो आहे, ज्या जमिनीमध्ये मुरूम जास्त वरती आहे त्या जमिनीसाठी आपण बोलत आहोत. तर मध्यम जमिनी ज्या आहेत, मध्यम जमिनीमध्ये आपण 10 ते 12 दिवसापर्यंत पाण्याची पाळी येथे टाळू शकता. म्हणजे 2 पाण्यातील जे अंतर आहे ते 10 ते 12 दिवसाचं आपण येथे ठेवू शकता. आणि जी मुख्य काळी जमीन आहे, भारी जमीन आहे, त्यामध्ये आपण 12 ते 15 दिवसापर्यंत पाणी जरी येथे टांगून दिलं तरी काही हरकत नाही, कारण जेवढं आपण पाणी भारी जमिनीमध्ये टांगून द्याल त्या जमिनीमध्ये कांद्याची मुळी जबरदस्तपणे येथे वाढणार आहे. पांढरी मुळी जी आहे ती चांगल्या पद्धतीची डेव्हलप होणार आहे. कांदा आपला चांगला पोसणार आहे, कांद्याला चकाकी चांगली येणार आहे आणि कांद्याची जी काळुकी आहे, पाथीची काळुकी, फुटवा वगैरे चांगल्या पद्धतीचा आपल्याला येथे दिसणार आहे. तर हे पाण्याचं नियोजन मित्रांनो आहे. जमिनीमध्ये पाणी आपण जे चेक करणार आहोत ते कशा पद्धतीने चेक करायचं आहे ते आता तुम्हाला मी दाखवणार आहे. प्रॅक्टिकल आपण हे पाहूयात. कांद्यामध्ये मित्रांनो मुख्य समस्या जी आहे ती आहे पाणी व्यवस्थापनची. तर पाणी जर आपण व्यवस्थित कांद्याला दिलं तर निश्चित जे येणारे संभाव्य करपा आहे, बुरशीजन्य जमिनीतून जे रोग आहेत त्यावरती आपण नियंत्रण देऊ शकतो. तर आता पाहू शकता जमिनीला मित्रांनो आपल्या पूर्ण येथे भेगा पडलेल्या आहेत. आपण सुद्धा एकदम मित्रांनो टांगून टांगून येथे पाणी दिलेलं आहे. पाहू शकता आपण हे पहा, अशा पद्धतीने आपण जर उकरून जर पाहिलं, हे पहा एकदम मित्रांनो सुट्टे सुट्टे कणं होतात. पाहू शकता आपण जमीन जर पाहिली तर एकदम मित्रांनो पाहू शकता, हे पहा तुम्हाला चिखल वगैरे कुठंही जास्त दिसणार नाही. आणि अशीच जर जमीन आपली असेल, वापसा कंडिशन आपल्या जमिनीमध्ये चांगल्या पद्धतीचा जर झाला तर निश्चित आपला कांदा जबरदस्त ग्रोथ करणार आहे. आता आपला 1.25 महिन्याचा मित्रांनो कांदा आहे, 1.25 महिन्याचा कांदा आहे. वातावरण मित्रांनो सध्या ढगाळ वातावरण सध्या आपण पाहू शकता. हे पहा, हे पहा वातावरण अजून पण फ्रेश नाही, परंतु कांदा त्या मानाने आपण चांगल्या पद्धतीचा सध्याच्या दिवसाच्या मानाने 1 महिना 6-7 दिवसाचा कांदा आहे. 6 महिन्यात जरी आपण धरला तरी मित्रांनो चांगल्या पद्धतीचा कांदा डेव्हलप झालेला आहे. आणि आता दुसरी जी फवारणी आहे त्यामध्ये आपण अजून याला डेव्हलप करणार आहोत. आता पाणी आपण याला देऊन घेणार आहोत, कारण पाण्यावरती सध्या हा आलेला आहे, आपण पाणी देणार आहोत. आता तुम्ही ग्रीनरी वगैरे पाहू शकता, सध्या पाणी अजून आपल्याला याला सोडायचं आहे. आपण याचं नियोजन पूर्ण तुम्हाला मी दिलेलं आहे, तुम्ही पूर्ण नियोजन आपलं पाहता. तर अशा पद्धतीचा मित्रांनो सध्या कांदा आहे. आता पूर्ण डोळ्यासमोर तुमच्या मी प्लॉट आज हा ठेवलेला आहे, तर पाहू शकता. तर निश्चित मित्रांनो आपण पाण्याचं नियोजन जर व्यवस्थित केलं तर संभाव्य करपा असू द्या किंवा कांद्यावरती जी बुरशी येते, खालून जमिनीमधून जी बुरशी जाते त्यावरती आपण नियोजन देऊ शकता आणि कांद्याची ग्रोथ आपली चांगल्या पद्धतीने आपण करू शकता. तर असा हा महत्त्वपूर्ण मित्रांनो व्हिडिओ आहे पाणी व्यवस्थापनचा. आपण नक्कीच अशा पद्धतीने पाण्याचं नियोजन केलं, कारण आपल्या जमिनीचे मित्रांनो आपण स्वतः डॉक्टर येथे आहोत, आपल्याला सर्व माहीत असतं आपल्या जमिनीला किती पाणी लागतं हे आपण स्वतः येथे जाणून घेऊ शकतो. आणि तुम्हाला मी प्रॅक्टिकल आत्ता सांगितलेली जी पद्धत आहे, आपण बोटाच्या साहाय्याने जर व्यवस्थित जमिनीमध्ये आपण जवळजवळ मित्रांनो 2 कांड्या ज्या आपल्या बोटाच्या असतात त्या हिशोबाने जर खाली उकरून पाहिलं आणि जर आपल्याला खाली आपण सांगितल्याप्रमाणे व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला पूर्ण माहिती दिली आहे, बोटाने जर आपल्या हाताला येथे चिखल जर लागला तर आपण आपल्या जमिनीमध्ये अजिबात पाणी मित्रांनो सोडायचं नाही आणि तो चिखल आपण हातामध्ये घ्यायचा आहे, हातामध्ये त्याचा गोळा बनवायचा आहे. गोळा जर त्याचा झाला तर आपण अजिबात जमिनीला मित्रांनो पाणी सोडू नका. आणि जर हातावरती ती माती घेतली, ती माती विखुरलेल्या स्वरूपामध्ये जर आपल्याला दिसली, म्हणजे सुट्टे सुट्टे कण जर आपल्याला मातीचे दिसले तर निश्चित आपण पाण्यावरती विचार करू शकता, पाणी आपण त्या जमिनीला देऊ शकता. अशी जर आपण परिस्थिती आपल्या जमिनीमध्ये पाहिली तर ह्या परिस्थितीनुसार जर आपण निरीक्षण आपल्या जमिनीचं केलं, आपल्या कांदा पिकाचं केलं तर निश्चित आपल्याला जबरदस्त कांद्याची साईज होईल, रोगकिडे आपल्या कांद्यावरती कमी येईल, करपा कमी येईल आणि आपला निश्चित खर्च कमी होणार आहे. कारण पाणी व्यवस्थापन कांद्यामध्ये अतिशय मित्रांनो महत्त्वाचं आहे, जो की आपल्याला कुठेही पाणी व्यवस्थापनचा व्हिडिओ आजपर्यंत कांद्यामध्ये दिसलेला नसेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो उपयुक्त माहिती आपण येथे पाहिलेली आहे. व्हिडिओला मित्रांनो शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, कारण प्रॅक्टिकल माहिती अनेक शेतकरी मित्रांपर्यंत गेली पाहिजे. आणि चॅनलला तर मित्रांनो सबस्क्राईब करूनच घ्या, कारण अशी माहिती आपल्याला कुठेही मिळणार नाही, कुठेही भेटणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो इथेच थांबणार आहोत. तर धन्यवाद.